हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आज आपण ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली म्हणजे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यावर एकूण 26 जिल्हे व 4 प्रशासकीय विभाग होते ते आज आपण पाहणार आहोत. 1 मे 1960 रोजी ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती त्यावेळेस एकूण 4 प्रशासकीय विभाग होते. ते म्हणजे कोकण विभाग, पुणे विभाग, औरंगाबाद विभाग, नागपूर विभाग होय. कोकण विभागात एकूण 3 जिल्हे होते, ठाणे, कुलाबा, रत्नागिरी. पुणे प्रशासकीय विभागामध्ये धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर अशा प्रकारे 9 जिल्हे होते. औरंगाबाद प्रशासकीय विभागमध्ये एकूण औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड, उस्मानाबाद असे 5 जिल्हे होते. नागपूर प्रशासकीय विभागमध्ये एकूण 8 जिल्हे होते. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चांदा असे एकूण 1 मे 1960 रोजी 26 जिल्हे व 4 प्रशासकीय विभाग होते. 26 जिल्हे आणि त्यांचे 4 प्रशासकीय विभाग या पाठामध्ये आज आपण पाहिले आहोत. Thank you.